निळ्या नभाच्या तबकात नक्षत्रांचा हार. निळ्या नभाच्या तबकात नक्षत्रांचा हार. रावांचा स्वभाव आहे फारच उदार. करवंदाची साल चंदनाचे खोड. करवंदाची साल चंदनाचे खोड. रावांचे बोलणे अमृतापेक्षाही गोड. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले. रावांच्या सहवासाचे भाग्य मला लाभले. वसंतातली डाळपण देती थंडावा. वसंतातली डाळफळं देती थंडावा. रावांसह मला आपला आशीर्वाद हवा. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले.